वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पाचोरा तालुक्यातील अवैध धंदे संदर्भात बातमी देताच पिंपळगाव हरेश्वर पोलीस ॲक्शन मोडवर. 2 दिवसांपूर्वी लोहारा परिसरात चाललेल्या अवैध धंद्यांसंदर्भात बातमी प्रसारित केली असता पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेल्या कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय कल्याणी वर्मा यांनी धाडसत्र सुरू केले. अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले आहे. दिनांक 22 जुलै 2025 रोजी लाखतांडा शिवारात गावठी दारू बनवणाऱ्या भट्टीवर रेड मारून आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. तसेच लोहारा येथील गावठी दारूची निर्मिती करणाऱ्या कच्चे रसायन नष्ट करून आरोपींवर गुन्हा दाखल केल्याने पिंपळगाव पोलिसांचे परिसरात कौतुक केले जात आहे. दोघं ठिकाणी झालेल्या रेडमध्ये अंदाजे 65,000 रुपये किमतीचे गावठी दारू व रसायन नष्ट केल्याचे विश्वास निवृत्त आहे. या पथकात पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार साहेब, फौजदार अरविंद मोरे, head constable Shailesh Chavan, head constable Atul Pawar व कॉन्स्टेबल प्रमोद वाडिले व योगेश बेलकेडे यांचा सहभाग होता. केलेल्या धडक कारवाईमुळे पिंपळगाव हरेश्वर पोलिसांचे सुज्ञ नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. तसेच हे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद होण्याची सुज्ञ नागरिकांची मागणी आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.